जर आपला फेवरेट चिवडा भेटला तर मग तर ए वाव, किती भारी दिसते बघा. भाई चांगलं शर्ट कापून टाकलं. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपला नवीन ब्लॉग मध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. पाणी तापत ठेवलंय, बघू तापलंय का. मगातपासून तापत ठेवलं होतं. हा तापलंय तापलंय. पाणी तापलंय, आता मस्त आंघोळ करू आणि काहीतरी खाऊ भाई. मस्त आंघोळ वगैरे करून झाले. एक सेकंड दिसत नाहीये. हा मस्त आंघोळ वगैरे करून झाली, आता काहीतरी खाऊ भाई, फुले भूक लागली आहे. बघू खायला काय बनवलंय. अरे वा, पापडीची भाजी. ए या डब्यात काय आहे? या डब्बे हा डब्बा इथे नव्हता. हा डब्यात काहीतरी आहे. तसं पण मम्मी बोलली होती कुठल्या तरी डब्यात चिवडा आहे, कॉल करून बोलली होती. बघू जर आपला फेवरेट चिवडा भेटला तर मग तर बघू. थांबा उघडून. नया डब्बा, अरे खुल जा. अरे हा बिस्कुट साईडला ठेवतो. लसूण चिवडा. आभाळात पक्षीला उडायला आणि माशाला पवायला आणि अक्षयच्या तेज नजरेने कोणच वाचू नाही शकत. चुकला काय? जाऊ दे ना, खाऊ. पापडीची भाजी, चपाती आणि चिवडा, लसूण चिवडा, त्याचबरोबर तारक मेहता. खाऊन पिऊन झालंय मस्त. आता भाई चेंबूरसाठी निघू, शूटला जायचंय भाई, कारण शूट पेंडिंग करून नाही चालणार, शूटला जावंच लागणार. आता निघू चेंबूरसाठी भाई. अरे हां, मी एक गोष्ट नाही दाखवली ना अजूनपर्यंत ब्लॉगमध्ये, माझ्या घरातच ती गोष्ट आहे. माझ्या घरी ना एक मस्त भाई, मस्त एक नंबर, थांबा तुम्हाला दाखवतो. ए वाव, किती भारी दिसते बघा, मस्त झुंबर आहे भाई. हे झुंबर ना माझ्या पप्पाच्या मित्रांनी गिफ्ट केलं होतं पप्पाला. जेव्हा हे घराची पूजा होती ना तेव्हा हे गिफ्ट केलं होतं पप्पाला झुंबर. किती छान आहे ना. आता हे असं असं बंद करून परत चालू केलं ना दुसरी लाईट, बंद करून परत चालू केलं की दुसरी लाईट.
हे बघा, ह्याच्यामध्ये ना ह्याच्यामध्ये एक ब्लूटूथ पण आहे, ते ना म्हणजे आपण कनेक्ट करून फोनला गाणे पण ऐकू शकतो भाई. ह्याच्यामध्ये सकाळ सकाळ देवाचे गाणे ऐकू शकतो, या चांगली वाईब एकटं असलं की चांगले कोणतं आवडतं सॉन्ग असलं ते ऐकू शकतो, असे सगळे गाणे ऐकू शकतो भाई. हे बघा मी तुम्हाला दाखवतो, खोटं वाटतं तर आवाज येईल. मी कनेक्ट करून तर नाही दाखवू शकत कारण माझा फोनच मी व्लॉगिंगसाठी वापरतोय, तर दुसरा घरी फोन नाही आहे ना, तर कनेक्ट करून दाखवलं असतं. हे बघा आता बंद करून चालू करेल ना, ब्लूटूथ डिव्हाइसचं कनेक्टेडचा आवाज येईल बघा. आता बघा, बघितलं, हे असं आहे भाई, हे ब्लूटूथ आहे त्याच्यामध्ये, गाणे ऐकू शकतो मस्त.
भाई चेंबूरला पोहोचलोय. चेंबूरला पोहोचल्या पोहोचल्या भाई अं, मी याच रस्त्याने जात होतो, तर विचार केला की भाई आज मंगळवार आहे आणि मला पटकन आठवण आलं की भाई मंदिरात जायचंय, म्हणून मंदिरात आलो होतो भाई. अं, गणपतीच्या बघा गणपतीच्या मंदिरात आलो होतो पाया पडायला. आतमध्ये नाही दाखवू शकलो कारण भाई अं, आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून उगाच ओरडतील म्हणून मी आतमधलं नाही दाखवू शकलो मंदिरातलं. तर अं, भाई पाया पडून झालं आपलं. इकडं भाई कुणातरी झगडे झाले ते बघा, तो बाईक तो टेम्पोला स्पीड मध्ये आला, तो बाईकवाला उडणार होता भाई नाही का डायरेक्टली. ते बघ ते आता वाद चालू आहेत त्यांचे. तर भाई तो मुलं बोलवतोय पोरगा, हे बघ तो टेम्पोवाला तो जातच नाही भाई, बाईकवाला बघ ना तो जातच नाही मुलगा, हटकून थांबून जायला नाही का. तर टेम्पोवाला पण जाऊ नाही देते आणि तो पण नाही जात आहे. हा गेला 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 भाई, गेला गेला गेला, जा आता भाई.
गाईस पोचलोय शूटच्या लोकेशनवरती. हे बघा धम्मा अभिषेक आता चाललोय भाई मेडिकलमध्ये शूट करायला धम्माचं, ग्रीन मेडिकलमध्ये. ग्रीन मेडिकल म्हणजे धम्माच्या मित्राची शॉप आहे ती ग्रीन मेडिकल, तर तिथे शूट करायला जातोय आता. भाई पोचलो ग्रीन मेडिकलमध्ये, तो पण तो ब्लॉग बनवतो त्याचा.
बाय.
माले
कभी भी देखता हूँ खाना ही खाते रहते हैं.
सरक ना, क्या बोलते भाई.
आता तिकडे शूट करायला आम्ही कधी पण शूट करून देतो ते.
नमस्कार मालिक. भाई किती निर्लज्ज मुलगा आहे बघा, ह्याचं आय डीचं नाव पण निर्लज्ज आणि हा स्वतःच निर्लज्ज आहे भाई. बघा एकटा एकटा फ्रुटी पितोय तिथे.
दहा रुपये देते माझ्याकडं का दहा रुपये मध्ये अख्ख्या जगाला बाजू का?
स्वार्थी माणूस आहे, स्वार्थी.
मग अरे भाई एक तीळ आहे ना, एक तीळ किती सात जण खातात, तिथं आम्ही तीनच जण आहेत.
हा. दहा जण खाव, मला काय करायची?
बघितलं, अरे निर्लज्ज आहेस तू भाई.
ते रे भाई, माझा भाऊ येतो एक एक एक
आता उष्टा करून देतोय.
आता उष्ट उष्ट आंघोळ पण आंघोळ पण आंघोळ पण
उष्ट भावांमध्ये चालतं, भावकी
तू ब्रश नाही
नाही.
भावकी भावकी.
करत, तू ब्रश तू तू ब्रश नाही करत भाई.
उचल ते, उचल उचल उचल.
पडलं, चल उचल उचल उचल.
उचल भाई.
डर्टी ब्लडी.
शूट करून झालं आत्ताच. अभिषेकचं पण नाही झालं, फक्त धम्माचं झालंय. माझं शूट करून झालंय. दोन दोन व्हिडिओ बनवले धम्माने, एक हिंदी आणि एक मराठी बनवले. मी दोन मराठी बनवले, तिकडे एक बनवला होता आणि इकडे एक बनवला मेडिकलमध्ये. मेडिकलचा मालक तर नाही बट ते काय बोलतात ते अं, मालकच्या नंतर काय बोलतात रे ते? हां, मॅनेजर नाही, मॅनेजर नाही रे.
एम्प्लॉय
हा, ओन ओनर ओनर नाही, ओनर नाही.
ओनरचा खालचा कोण असतो?
अरे ओनर का खालचं कोण असतं ते?
कामगार, मजदूर,
मजदूर, एम्प्लॉय, एम्प्लॉय आहेत त्यांचे.
एम्प्लॉईज तर बोललो नाही.
हा सगळे सांभाळतो मेडिकल भाई सगळे नाही का, आणि ते पण आहेत. तर भाई तो कधी कधीच येतो नाही का, म्हणजे प- संध्याकाळचा येतो आणि फक्त झडून जातो, काय सीन काय नाही ते.
क्या चाहिए भाई?
भाई माझा आणि धम्माचं शूट झालंय मेडिकलमध्ये. आता पी सी वरती आलोय, पिंक कॉर्नरवरती परत. अभिषेकचं शूट आहे इकडे. काय शूट आहे भाई तुझं?
भिकारीवाला.
भिकारी, भिकारीच आहेस तू.
भिकारीचा रोल तुला करायचे रे.
आ मला करायचंय,
काढ ना करे.
फाडता येत नाही काय रे बाबा. अभिषेकच्या कंटेंटमध्ये ना त्याचं शर्ट ना फाटलेलं पाहिजे नाही का, म्हणजे भिकारीचा भिकारीचा कंटेंट आहे ना त्याचा, तर भाई शर्ट फाटलेला दाखवायचं त्याला, म्हणून टेलरकडे आलाय तो फाडायला. त्यांच्याकडे कैची असेल ना.
तो पण ब्लॉग डायरेक्ट चालू करतो, आपण ब्लॉग चालू करतोय.
तो पण ब्लॉग बनवतोय, आपण ब्लॉग बनवतोय, सगळे ब्लॉग बनवतायत,
गाईज, माझ्या माझ्या व्हिडिओ मध्ये ना भिकारीचा रोल करण्यामध्ये ना हा बरोबर दिसेल, कारण याचे केस थोडे वाकडे तिकडे.
सगळे एकामेकाला दाखवत आहेत.
भाईचारा होना चाहिए तो ऐसा होना चाहिए.
भाई चांगलं शर्ट कापून टाकलं,
थांब ना, अरे इथं इथं असं पकड.
जास्त पैसा आलाय वाटतं याच्यावर.
अरे इथे नको जास्त फाडू एक्स्ट्रा.
ते कशाला करतोय? पार्टी थोडी दाखवायचं.
भाई मला वाटलं नव्हतं की जी शर्ट फाडणार ती मलाच घालणार आहे, मलाच भिकारी बनवतोय तो. किती नीच पोरगा आहे भाई. तर भाई शूट करतोय इथं, हे सायलेंट जागा आहे, तिथं खरखर खरखर आवाज येत होता.
चल ना, घे ना.
काय बोलायचं भाई. आणि त्या काकाने ना, तिथं काकाने ना भाई कंप्लेंट केली नाही का, म्हणजे फोटो बिटू काढून. अरे ह्यात काय त्याच्या ना आतमध्ये थोडी बनवतोय, बाहेर बनवतोय व्हिडिओ. येऊ दे कोणाला यायचं ते, बोलू आम्ही पण.
लोक तुम्ही
भाई माणसांनी चालायचं कुठून, जिथं बघतो तिथं खोदून ठेवले भाई, सगळे रोड खोदून ठेवलेत, चांगले चांगले रोड खोदून ठेवलेत भाई. काय इलेक्शन आलं म्हणजे काय पण करायचं. चांगला रोड होता भाई, हा चांगला रोड होता भाई, चांगला रोड होता, काय करायची गरज पण नव्हती. आता हे परत बनवतील, मग परत खोदायला चालू करतील इलेक्शन आलं की भाई. चांगला रोड होता यार, कशाला खोदायचं, काय बोलायचं भाई. आता या रस्त्याने तर ना आता युटर्न मारून पीसीलाच बसतो जाऊन. मित्र कुठे गेले सगळे? गाय शूट वगैरे झालाय, अभिषेक गेला त्याच्या घरी, धम्मा पण आता चाललाय त्याच्या घरी, आणि मी चाललोय. अं, सिद्धांतचा फोन आला होता मला, या टिळकनगरला भेटायचं त्याला, बाजूलाच आहे टिळकनगर. तो बोलला की तिथं भेट मला, कारण आज मी सुट्टी घेतली कामावरून, तर मग टिळकनगरलाच ये माझ्या इथे. मी बोललो भाई काय यार, घरी जायचं आहे मला पण, आता त्याला भेटल्याशिवाय जाऊ नाही शकत, नाही तो चिरचिर करत अजून नाही का यार, गेला गेला गेला. म्हणून बघू आता त्याला भेटूनच जाऊ. भाई आलोय मित्राला भेटायला. हे बघा सिद्धांत, काळो काय दिसत नाही जरा. हां, तर थोडं भेटू, बोलू भाई आणि मग निघू. घरी पण जायचं आहे, खूप उशीर झालाय आपल्याला. आज सुट्टी का घेतली होती?
अरे जरा तब्येत जरा बरोबर वाटत नव्हती म्हणून जरा म्हणलं जाऊ दे आज एक दिवस सुट्टी करूया. तेच जरा सुट्टी घेतली, म्हणलं जाऊन द्या आता.
मग वीक ऑफ भेटणार तुला?
बघू, भेटेल ना, का नाही भेटणार, भेटू भेटेल, टेन्शन नाही त्याचं एवढं.
याचा वीक ऑफ भाई शुक्रवारी आहे या टायमाला, म्हणजे रोटेट होत असतो नाही का, रोटेट होत असतो रे वीक ऑफ याचा. याचा फिक्स नाही आहे वीक ऑफ याच टायमाला भेटेल, याच दिवशी भेटेल. याचा वीक ऑफ ना रोटेट होत असतो. आणि यांनी मध्येच सुट्टी घेतली आहे भाई. बघू आता वीक ऑफ भेटणार आहे का नाही त्याला.
काय करणार.
भेटेलच, असं काय होत नाही, पण आता काय माहिती, माहिती ना ऑफिसमध्ये कसा सीन असतो म्हणून. सिद्धांत गेला त्याच्या घरी, अं, कारण त्याचं घर तिकडंच आहे भाई, टिळकनगरला. आपल्यालाच उशीर होणार आहे, एक तासाचा प्रवास असतो पनवेलला येणं सोपं नाही आहे भाई. मी त्याला बोललो ऑलरेडी लेट झालं आहे, मला जाऊ दे. मग मी आलो भाई ट्रेन पकडून पनवेलला, स्टेशनला उतरून आता चाललो आहे घरीच भाई, रस्त्यातच आहे. आता घरी जाऊन जेवतो. अजून आजचा दिवस पण आपला संपलेला आहे. व्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.